Power tailgate मित्रांनो मिळतं फर्स्ट इन सेगमेंट. ही आहे Maruti Victoris Z X I optional variant. या गाडीचा पूर्ण वॉक अराउंड ड्राईव्ह रिव्ह्यू तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. पहिलंच निगेटिव्ह सांगतो ते म्हणजे सगळ्यात कमी पॉवर असलेलं हे इंजिन आहे. त्यापेक्षा क्रेटाचं आणि सेल्टॉसची पॉवर डेफिनेटली जास्त आहे. तर ही गाडी डिरेक्टली कॉम्पीट करणार त्यांच्यासोबत. By the way, Grand Vitara आणि ही ऑलमोस्ट सेम प्लॅटफॉर्म, सेमच प्लॅटफॉर्मवर आहे. गाडी दिसायला सुद्धा सेम वाटते, बट खूप एरोडायनामिकली स्लीक बनवलेले आहे. गाडीचे एक्सटेरियर, इंटेरियरमध्ये बऱ्यापैकी आणि खूप चेंजेस केलेले आहेत. तर या गाडीचा पूर्ण वॉक अराउंड रिव्ह्यू आहे. बाकी गाडीचा हा कलर कसा वाटतोय ड्युअल नक्की सांगा. सहा कलरमध्ये ऑप्शनमध्ये अवेलेबल आहे, black, red, silver, grey, white, okay, आणि महत्त्वाचं म्हणजे ब्ल्यूमध्ये या कलरमध्ये ऑप्शन आहे. ग्रीनमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. खाली तुम्हाला लिस्ट मिळून जाईल. तर पूर्ण वॉक अराउंड रिव्ह्यू आहे. चला सुरू करा आजचा व्हिडिओ आणि ड्राईव्ह इम्प्रेशनमध्ये समजेल तुम्हाला की गाडीमध्ये काय चांगलं आहे, काय वाईट आहे. तर मित्रांनो, हा समोरचा प्रोफाईल आहे. पाहू शकता कशा प्रकारे गाडी दिसते. समोर बघताय ना तुम्ही, L E D D R L आहे, तेच इंडिकेटरचं काम करणार आहेत. आणि विशेष म्हणजे प्रोजेक्टरमध्येच हेडलाईट्स, प्रोजेक्टरमध्येच फॉग लॅम्प्स मिळणार आहेत. नवीन एलिमेंट्स बघताय, समोर आहे ना फ्रंट पार्किंग सेन्सर्स पर दिलेले आहेत. इथे कॅमेरा मिळतो. ओके, ग्रिल बघा चांगले मोठे आणि हा स्पेस पण खूप आहे. अरे बापरे बा, हात जातोय पूर्णपणे. तर खूप जास्त स्पेस दिला आहे गाडी पटकन थंड होण्यासाठी. ओके, एरोडायनमिक्स इम्प्रूव्ह करण्यासाठी इथे सुद्धा एअर वेंट्स दिलेले आहेत. तर अशा प्रकारे याचा फ्रंट प्रोफाईल आहे. कसं वाटतं नक्की सांगा. साईड प्रोफाईल बोलायचं झालं तर डायमंड कट अलॉय सेवन्टी इंचेसचे आहे. टायर सेक्शन आहे दोनशे पंधरा साठचा. ओके, आणि फोर थ्री सिक्स झिरो एम एमची याची लेंथ आहे मित्रांनो. फाय पॉईंट टू मीटरचा टर्निंग रेडियस आहे. ठीक आहे. याच्यानंतर three sixty degree camera, O R M indicator, ब्लॅकमध्ये mirrors आहेत ड्युअल टोन असल्यामुळे. बाकी ह्या तुम्हाला रिक्वेस्टचं बटन इथे पाहायला मिळणार आहे. इथे पाठीमागे बघायचं झालं तर connecting L E D tail lights याच्यात देण्यात आलेले आहेत मित्रांनो. Wiper washer, defogger, high mounted stop lamp. यहाँ पे इथं शार्कफिन इंटेरियर मिळणार आहे. स्मार्ट हायब्रिडची बॅजिंग, कारण स्मार्ट हायब्रिड, पार्किंग सेन्सर्स, रिव्हर्सचा कॅमेरा इथे तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे आणि इथे नंबर प्लेटला लाईट्स पण आहेत. आणि ह्याच्यामध्ये पॉवर टेलगेट विथ गेस्चर कंट्रोलचं फंक्शन आहे. चारशे चाळीस लिटरच्या आसपास याचा बूट स्पेस आहे. आम्ही बघू शकता बॅगा एवढे ठेवलेले आहेत, पार्सल ट्रे दिलेला आहे आणि हे तुम्ही बंद करू शकता. या गाडीची मित्रांनो एक्स शोरूम प्राईस आहे एकोणीस लाख नव्याण्णव हजार रुपये. ओके, आणि याच्यामध्ये अजून खासियत सांगायचं म्हणजे इंजिनबद्दल आपण दोन मिनटात तुम्हाला मी पटकन सांगतो काय याची इन्फॉर्मेशन आहे. तर हे असं इंजिन मित्रांनो, वन पॉईंट फाय लिटरचं पेट्रोल इंजिन, के फिफ्टीन सी सिरीजचं इंजिन आहे मित्रांनो. एकशे तीन पी एस प्युअरली पेट्रोल असेल तर मायलेज पॉवर फिगर्स काढते आणि एकशे एकोणतीस एन एमचा टॉर्क. मायलेज बोलायचं झालं तर एकवीस किलोमीटर पर लिटरचा मायलेज हे ऑटोमॅटिक. मॅन्युअलसुद्धा एकवीसच मायलेज आहे. सी एन जीवर मित्रांनो या गाडीवर मिळणार आहे आपल्याला जवळजवळ सत्तावीस टन. हायब्रिड असेल, स्ट्रॉंग हायब्रिड असेल तर तुम्हाला याच्यावर मायलेज मिळणार आहे साडे अठ्ठावीस किलोमीटर पर लिटरचं. तर ही गाडीचं बघू शकता इंजिन, पूर्ण स्पेस, खूप मोकळं मोकळं इंजिन कंपार्टमेंट तुम्ही पाहता. इन्सुलेशन इथे प्रोव्हाइड केलं आहे. गाडीच्या सेफ्टी फीचरबद्दल बोलायचं झालं तर लेवल टूचं ॲडास तुम्हाला याच्यात पाहायला मिळतात. Then driving करताना तुम्हाला ते लेवल टू ॲडास तुम्हाला फीचर्स मी समजवत आहे. बाकीचे फीचर्स जसे आहेत six airbags, A B S E B D, चार disc brake, okay, hill assist, तर हे जे फीचर्स आहेत हे मित्रांनो स्टँडर्ड ऑल व्हेरियंटमध्ये मित्रांनो असणार आहेत. तर लेवल टू ॲडाससाठी कॅमेरा तुम्ही बघू शकता पुढे इथे दिलेला आहे आणि रडार तुम्हाला इथे पाहायला मिळतं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे याचं इंटेरियर आहे. विशेष म्हणजे दहा इंचाची टचस्क्रीन आहे, ज्याच्यामध्ये अँड्रॉइड टू ॲपल कारप्ले आहे. म्युझिक सिस्टीम बाय हरमन महत्त्वाचं याच्यात तुम्हाला पाहायला मिळतं. Powered by Dolby at okay Atmos, जी जबरदस्त आहे. त्याचा डेमो काल आम्ही पाहिला, जे तुम्ही लाईव्ह थिएटरचा एक्सपिरियन्स याच्यामध्ये घेऊ शकता, म्हणजे थिएटर ऑन व्हील्स याच्यामध्ये आहे. इथे ॲम्बियंट लाईट आहे, सिक्स्टी फोर मल्टी कलरमध्ये इथे पाहायला मिळणार आहे. हा ग्लोब बॉक्स आहे, डिसेंट साईज आहे. कूल ऑप्शन याच्यामध्ये नाही आहे मित्रांनो, हे लक्षात राहू द्या, ठीक आहे. Then या साईडला तुम्ही पियानो ब्लॅक फिनिश बघू शकता. ड्युअल टोनमध्ये हे इंटेरियर आहे. Automatic day night rear mirror, sunglass holder, हॅलोजनमध्ये lights, okay, S O एसचं फीचर्स इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, खूप चांगलं आहे. आणि हे आहे पॅनोरॉमिक सनरूफ. हे सनरूफ आहे ना कंप्लीट ओपन होतं. विशेष म्हणजे फक्त इथपर्यंतच नाही, हे कंप्लीट पुढे पाठीमागे पण सुद्धा जातं मित्रांनो. ओके, म्हणजे पाठीमागचे ग्लाससुद्धा पाठीमागे जाते. सो खूप मोठं सनरूफ याच्यात आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो. त्याचसोबत याच्यामध्ये डिजिटल क्लस्टर हा तुम्ही पाहताय. ओके, हा डिजिटल क्लस्टर इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ऑटोमॅटिक हेडलाईट्स ओके याच्यामध्ये मिळतात आपल्याला. हे स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्स इकडे तुम्हाला इन्फोटेनमेंटचे आणि इन्स्ट्रुमेंट क्लस्टरचे, सोबत इकडे क्रूज कंट्रोल, लेवल टू ॲडासचे फीचर्स काही तुम्हाला इथे पाहायला मिळतात. Automatic A C, wireless charging, U S B C type charging option, six speed automatic transmission, ventilated seats, electronic parking brake, auto hold, armrest. आर्मरेस्टमध्ये तुम्हाला स्पेससुद्धा इथे पाहायला मिळणार आहे. एक्सटेंड होतो. विशेष म्हणजे इकडे बघू शकता तुम्ही, हे जे सीट्स आहेत त्या परफोरेटेड लेदर सीट्स ड्युअल टोनमध्ये, बेज आणि ब्लॅक कलरमध्ये खूप जबरदस्त या सीट्स वाटतात. इथे when yes light with vanity mirror, ठीक आहे. इथे सुद्धा तुम्हाला व्हॅनिटी मिरर लाईट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. स्टेअरिंग आहे ते दोन्ही ॲडजस्टमेंट आहे मित्रांनो. वाव, स्टेअरिंग तुम्हाला दोन्ही सिंगल ॲडजस्टमेंट असतं, फक्त टिल्ट आहे, टेलिस्कोपिक ॲडजस्टमेंट तुम्हाला पाहायला मिळत नाही. या साईडला इव्हेंट्स बघत अशा प्रकारे आहे. आणि इथे जर बघाल तुम्ही, हे सगळे स्विचेस आहेत, ठीक आहे. तर इथे तुम्हाला आहे ना auto idle start stop, three sixty degree camera, traction control off करायला, then lane keep assist off करायला ऑप्शन आहे, power door off, boot open करायला ऑप्शन आहे इथे. ओके, फ्रंट कोलिजन वॉर्निंगसुद्धा तुम्ही ऑफ करू शकता. म्हणजे लेवल टू ॲडास तुम्हाला जर हॅम्पर होत असेल ते सुद्धा तुम्ही इथे बंद करू शकता. खाली बोनेट ओपन करायला A B and dead pedal दिलेला आहे, इंजिन स्टार्ट स्टॉप बटन, आणि हा तुम्हाला इथे हेडसअप डिस्प्ले पाहायला मिळतो. या ठिकाणी ऑटोमॅटिक पॉवर विंडो आहे, ती one touch down and one touch up, ही फक्त इलिमिटेड आहे. बाकी सगळे तुम्ही स्विचेस बघू शकता. Piano black finish, leather touch, bottle ठेवायला जागा इथे. इन्फिनिटीचे स्पीकर्स आपल्याला मिळतात. एट स्पीकर सिस्टीम याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे मित्रांनो. आणि सीट्सबद्दल बोलायचं झालं तर ड्रायव्हर साईड सीट आहे ते एट वे ॲडजस्टेबल, एक्स्ट्रा थाय सपोर्ट तुम्हाला इथे मिळतो. हे जर बटन दाबाल तुम्ही बघू शकता, हे एक्स्ट्रा सपोर्टसोबत इथे पाहायला मिळणार आहे. Okay, six airbags, A B C B D, four disc brake असे सेफ्टी फीचर्ससुद्धा याच्यात मिळणार आहेत. पेडल शिफ्टरसुद्धा दिलेले आहेत मित्रांनो. रिअर साईडचं डोअर चाइल्ड सेफ्टी लॉक इथे मित्रांनो मिळणार आहे. कुठल्याही प्रकारचं सनशेड नाही, टॉप एंड व्हेरियंट असून सुद्धा इथे पॉवर विंडोचं button, infinity speaker, one litre bottle जागा. या सीट्स बघू शकता, सिक्स्टी फोर्टी स्प्लिट सीट आहेत. रिक्लायनर आहेत का ते चेक करूया.
ओके, सिक्स्टी फोर्टी आहेत, बट रिक्लायनरचं ऑप्शन याच्यामध्ये नाही आहे, आपल्या क्रेटामध्ये येऊन जातं. ठीक आहे, इथे आर्मरेस्ट दिलेला आहे, ए सी वेंट्स इथे दिलेले आहेत मित्रांनो, यू एस बी चार्जिंगचा ऑप्शन आहे, पॉकेट मॅगझिन होल्डर्स दिलेले आहेत. ओके, आता हेड स्पेस बघा तुम्ही, नीरूम आहे, थाय सपोर्ट एवढा राहतो पाठीमागे. आणि हेडरूम जर बोलायचं झालं मित्रांनो तर पाठीमागे हेडरूम खूप कमी आहे. ओके, खूपच खूप कमी हेडरूम आहे. जर मी स्ट्रेट बसलं तर मला असं खाली सरकून बसावं लागतं, मग मला पाठी पायाला जागा पुरत नाही आहे मित्रांनो. हे सिमेंट दिलेले आहेत, पाठीमागून तुम्हाला असा लुक पाहायला मिळतो. आणि इकडे वर बघू शकता पॅनॉरॉमिक सनरूफ आहे, वर लाईट दिलेलं आहे हॅलोजनमध्येच. दोन तीन निगेटिव्ह जसे जाणवतात, जरा पॉवर फिगर्स थोडी कमी वाटते, इल्युमिनेशन थोडं कमी आहे मित्रांनो, काही बटन्सला पुढे दिलेलंच नाही आहे आणि हेडरूम थोडा कमी वाटतो मित्रांनो. हे कारण आहे ना, वर हे पूर्ण सनरूफ ओपन होतं आहे, हा स्पेस आहे ना कमी झाला हेडरूमचा, एक पूर्ण पूर्ण खाली आलेला आहे. मला असं वाटतं ना हा थोडा अजून एक्सटेंड केला असता ना तर बेटर झाला असतं, थोडी लांबडी पण गाडी वरून जे हाईटला वाटली असती मित्रांनो. मित्रांनो चला आता आपण चालूया गाडी मारुती Victoris ऑटोमॅटिक. याच्यामध्ये आपल्याला टॉर्क कन्व्हर्टर मिळतो. वन पॉईंट फाय लिटरचं K fifteen C naturally aspirated engine आहे. ओके, याला आपण माइल्ड हायब्रिडसुद्धा बोलतात. या इंजिनमध्ये जवळजवळ एकशे तीन पी एसची पॉवर आहे आणि एकशे एकोणचाळीस एन एमचा टॉर्क आहे. सुमारे एकवीस किलोमीटरचा मायलेज तुम्ही या गाडीकडून एक्सपेक्ट करू शकता. हायवेवर ही बावीससुद्धा देऊ शकते, सिटीमध्ये पंधरा सोळा तुम्ही या गाडीकडून एक्सपेक्ट करा. गोष्ट करूया परफॉर्मन्सबद्दल. या इंजिन जे आहे ते रिफाईंड आहे, खूप शांत आहे मित्रांनो. सिटी ड्रायव्हिंगसाठी टॉर्क कन्व्हर् कन्व्हर्टर जे ट्रान्समिशन असतं जबरदस्त असतं आणि खूप सोयीस्कर आहे. गिअर बदल बदलणं तुम्हाला थोडंफार जाणवतं मित्रांनो. ओके, आणि मजा येते गाडी चालवण्यासाठी. पण जेव्हा तुम्ही हायवेवर ही गाडी चालवाल, ओव्हरटेक करताना किंवा चढावर जेव्हा तुम्ही असाल तेव्हा मग तेव्हा डेफिनेटली या गाडीची पॉवर तुम्हाला कमी वाटतेच मित्रांनो. जर तुम्हाला जास्त परफॉर्मन्स पाहिजे तर स्ट्रॉंग हायब्रिड नक्की जाऊ शकता. या गाडीचं सगळ्यात बेस्ट काय गोष्ट आहे ती म्हणजे सेफ्टी रेटिंग. भारत एनकॅप असो किंवा मित्रांनो ग्लोबल एनकॅप असो, या गाडीला फाय स्टार रेटिंग मित्रांनो मिळालेले आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये ॲडास लेवल टूसुद्धा मिळतं, जे की फर्स्ट इन सेगमेंट आहे, जे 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 की फर्स्ट ऑफर करतं आहे बाय मारुती, हे लक्षात राहू द्या. गाडीची राईड अँड हँडलिंग क्वालिटीबद्दल बोलायचं झालं, जे सस्पेन्शन सेटअप आहे ते आपल्या भारतीय रस्त्यांसाठी परफेक्ट आहे. तुम्हाला माहिती आहे मारुती गाड्याचं सस्पेन्शन खूप सॉफ्ट असतं, इझिली जे खड्डे आहेत ना ते आरामात शोषून घेतलं जातं, त्यामुळं प्रवास करायला आराम नक्कीच वाटतो. आणि जे की तुम्हाला म्हणतो ना एक भारी राईड क्वालिटी ऑफर करतं जर कम्फर्टच्या गोष्टी करायचं झालं तर. हँडलिंगची गोष्ट करायचं झाली मित्रांनो तर कॉर्नरिंगला मित्रांनो स्टेबल राहते. बॉडी रोल अगदी थोडा आहे, अगदी मायनर आहे म्हणू शकतो मी, पण तरीही परफॉर्मन्स ओरिएंटेड मित्रांनो ही एस यू व्ही नाही आहे, लक्षात राहू द्या. दैनंदिन वापरासाठी गाडी आहे, तुमच्या माझ्यासारख्या कार एन्थुझियास्ट लोकांना ही गाडी बनलेली नाही आहे.
जे सस्पेन्शन आहे ते मित्रांनो मॅकफर्सन स्ट्रटचे सस्पेन्शन पुढे आहेत आणि टॉर्जन बीमचे पाठीमागे आहेत, जे की तुम्हाला कम्फर्ट राईड क्वालिटी नक्की देतात. आता ब्रेकिंगसाठी खूप इम्पॉर्टंट म्हणजे विक्टोरिसच्या विक्टोरिसच्या टॉप मॉडेलमध्ये, म्हणजे टॉप एंड मॉडेलमध्ये चारही डिस्क ब्रेक मिळतात, जे ब्रेकिंगसाठी बेस्ट आहे आणि ब्रेकिंग छान आहे. A B S E B D चांगलं काम करते मित्रांनो, इथे मी ऑब्झर्व केलेलं आहे. स्टेअरिंगचं जर आपण रिस्पॉन्स बघायचं म्हटलं मित्रांनो, तर पॉवर स्टेअरिंग आहे, इलेक्ट्रिक पॉवर स्टेअरिंग, जे अतिशय लाईट आहे सिटीमध्ये चालवण्यासाठी. आणि जेव्हा तुम्ही नॅरो रस्त्यावर असता किंवा बारीक गल्लीतून घेऊन जाता तेव्हा हे स्टेअरिंग खूप कामाला येतं आणि थोडं वेटसुद्धा गेन करते जेव्हा जसं जसं स्पीड तुम्ही वाढवत जाल तेव्हा तो तो तुम्हाला थोडा एक फीडबॅक नक्की इथे जाणवतो. जेव्हा गोष्ट येते विजिबिलिटीची मित्रांनो, तेव्हा गाडी ऑलरेडी उंच असते, एस यू त्या विजिबिलिटीसाठीच असतात, सर्वांना माहिती आहे. त्यामुळे ड्रायव्हरला चांगला व्ह्यू मिळतो. सीट ॲडजस्टेबल आहेत, स्टेअरिंग्स मित्रांनो तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला सगळ्या जो बोनेट आहे तो आरामात दिसतो आणि आरामात तुम्ही गाडी जो व्ह्यू आहे ना तो विजिबिलिटी मिळते. पाठीमागे जे मिरर्स आहेत ते चांगले मोठे आहे, I R V M चांगला मोठा आहे, विंडशील्ड मोठं आहे, विंडो विंडो मोठे आहेत, तर एरिया आतमध्ये नक्की फील होतो मित्रांनो. तसेच या गाडीमध्ये थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा मिळतो, त्याच्यामुळे विजिबिलिटीची अजून इम्प प विजिबिलिटी अजून इम्प्रूव्ह होते आणि तुम्हाला चांगलं गाडी पार्क करायलासुद्धा इझी होतं मित्रांनो. त्याचसोबत मित्रांनो गाडीबद्दल बोलायचं झालं तर या Victoris automatic torque converter variant city ड्रायव्हिंगसाठी मित्रांनो अत्यंत आरामदायक असं मी म्हणेन. स्मूथ आहे, सोयीस्कर आहे, उत्तम मायलेज तुम्हाला मिळते, फाय स्टार रेटिंग आहे, बरोबर. महत्त्वाचं म्हणजे मारुतीची रिलायबिलिटी याच्यात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो उत्कृष्ट परफॉर्मन्सऐवजी जर तुम्हाला एक सुरक्षित आराम आणि दैनंदिन वापरासाठी गाडी हवी असेल तर बेस्ट आहे मित्रांनो. परफॉर्मन्स कम्पेअर टू सेगमेंट बाकीच्या गाड्यांकडून तुम्हाला तो चांगला मिळेल, इवन हँडलिंगसुद्धा त्यांची तुम्हाला चांगली पाहायला मिळेल. पण ही गाडी अशी बनवली जे की रेग्युलर राईड लोकं करतील त्यांच्यासाठी. मला असं पर्टिक्युलर वाटत होतं की पॉवर एकशे चौदा एकशे पंधरा बी एच पीच्या आसपास असली पाहिजे, जे सेगमेंटमध्ये ऑलमोस्ट सर्व गाड्यांच्या तुम्हाला तिथे नियर अबाउट पाहायला मिळते. जे ग्रँड विटाराचं इंजिन तुम्हाला याच्यात पाहायला मिळतं. सो एक स्थूल राईड म्हणतो मी आहे, पंधरा सोळा सतरा सेकंडच्या आसपास झिरो टू हंड्रेड आहे. सो ते काय एवढं परफॉर्मन्स ओरिएंटेड ही गाडी नाही, मी तुम्हाला स्ट्रेट अवे सांगतो. एक शांत गाडी पाहिजे, सिटी डेली ड्राईव्हसाठी गाडी पाहिजे, ओके, आणि शांत मा चालवणाऱ्या माणसासाठी ही मित्रांनो गाडी बनलेली आहे. निगेटिव्ह पॉईंट सांगायचं म्हटलं तर रिअर स्पेस जो आहे तो खूप कमी आहे. जो मी असं म्हणेन की माझा तर जो ऑलमोस्ट सहा फुटाची हाईट आहे, हेडरूम मला खूप कमी आहे मित्रांनो. Then पाठीमागच्यांना कुठल्याही प्रकारचे विंडशील्ड हे नाही आहेत, काय बोलतो, सन ब्लाइंड्स नाही आहेत. सो तो एक प्रॉब्लेम आहे मित्रांनो की गरम खूप होतं पाठीमागे. आणि एक निगेटिव्हमध्ये ही सुद्धा बाब आहे की even though five star rating आलेले आहे तरी त्याची जी सीट क्वालिटी अजून देखील वीकच आहे मित्रांनो.
नो डाऊट सेफ्टी दिल्यामुळे ही गाडी एक उत्तम चॉईस बनते. रिलायबिलिटी असल्यामुळे ही गाडी एक उत्तम चॉईस बनते. सिटी ड्रायव्हिंगसाठी शांत गाडी चालू असेल तर बिंदास जा. हा माझा शॉर्टमध्ये ड्राईव्ह रिव्ह्यू होता. सगळं काय तुमच्याशी शेअर केलं आहे. काय राहिलं असेल नक्की विचारा. डेली ड्राईव्हसाठी गाडी पाहिजे तर this is the car for you, but enthusiast गाडीसाठी बघताय तर ही कार तुमच्यासाठी नसणार आहे, कारण पॉवर्स डेफिनेटली तुम्हाला ते कमी जाणार आहे. शॉर्टमध्ये होतं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.